नमस्कार मैत्रिणींनो, Rupa's Art and Recipes या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, इथे मी बनवलेले आहे पराठे. खूप छान नरम असे पराठे बनवलेले आहेत आणि हे पराठे मी अगदी घाईमध्ये बनवलेले आहेत. कसे बनवलेत हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मैत्रिणींनो, रेसिपीला सुरुवात करू. मैत्रिणींनो, इथे मी बघा पालक घेतलेला आहे, अगदी बारीक चिरलेला. आणि खरं तर मैत्रिणींनो, हा जो पालक मी चिरून घेतला आहे ना, याची मला घोटलेली भाजी बनवायची होती, म्हणजे जी गरगटा भाजी असते पालकाची ती बनवायची होती. पण मुलगी बोलली मी काही पालकची गरगटा भाजी खाणार नाही, तर दुसरं काहीतरी बनव. मी त्यासाठी मग बनवायला घेतलेत पराठे आणि तेही अगदी घाईमध्ये. तर पराठे बनवण्यासाठी मी जो चिरलेला पालक आहे त्यामध्ये तीन वाट्या इथे मी गव्हाचं पीठ घालणार आहे. तर मैत्रिणींनो, सुरुवातीला मी इथे दोनच वाट्या पीठ घालणार आहे, नंतर एक वाटी पीठ घालणार आहे, ते पुढे तुम्ही व्हिडिओमध्ये बघाच. तर दोन वाट्या इथे गव्हाचं पीठ घालून घेतले. त्यानंतर अर्धासा चमचा इथे हळद घातलेली आहे. त्यानंतर हिरव्या मिरची लसूण आल्याचं वाटण घातलेलं आहे. दोन हिरव्या मिरच्या, सात आठ पाकळ्या लसूण आणि एक इंचभर आलं मी मिक्सरला वाटून घेतले आणि एक मोठा चमचा जवळजवळ ही पेस्ट असेल ती घालून घेतली. त्यानंतर अर्धासा चमचा इथे तिखट घातले, तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. अर्धासा चमचा गरम मसाला, अर्धासा चमचा धना पावडर इथे घातलेली आहे आणि अर्धा ते एक चमचा आपल्याला इथे आमचूर पावडर घालायची आहे. आमचूर पावडर ऑप्शनल आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि दोन चमचे इथे आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तर दोन चमचे इथे मी तेल घालून घेतले. त्यानंतर अर्धासा चमचा इथे मी जिरं घेतले, असं हातावर चोळून घालून घेत आहे. तर तुमच्याकडे भाजलेल्या जिऱ्याची पावडर असेल तर ती घातली तुम्ही अर्धासा चमचा तरीही चालेल. आता मी घाईमध्ये करत होती त्यामुळे मी असंच जिरं घालून घेतलेलं आहे हातावर चोळून, त्यामुळे फ्लेवर छान येतोय. आणि त्यानंतर आपल्याला हे पीठ ना मिक्स करून घ्यायचं आहे, असं पूर्ण मसाले त्यामध्ये मिक्स होतील या पद्धतीने असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो, मला एक तुम्हाला अजून सांगायचं आहे की आमचूर पावडर ऑप्शनल सांगितलं आहे मी, कारण का तर तुम्ही जर दही घालणार असाल तर आमचूर पावडर नाही घातली तरीही चालेल आणि दही जर घालणार असाल तर तुम्ही यामध्ये एकच चमचा तेलाचं मोण घालायचं आहे. आणि बघा आता राहिलेलं एक वाटी पीठ मी पुन्हा यामध्ये घालून घेते, कारण का तर सुरुवातीला आपल्याला अंदाज बघून पीठ घालायचं होतं म्हणून मी ते तीन वाट्या सुरुवातीला घेऊन ठेवलेलं होतं पीठ. पण बघू म्हटलं कसं म्हणजे त्यामध्ये किती आपल्याला घालावं लागेल या अंदाजाने मी ते तीन वाट्या इथे गव्हाचं पीठ घालून घेतले. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने साधारण छोटासा एक कपभर पाणी लागलेलं आहे. त्यानंतर आता पुन्हा थोडंसं अर्धा चमचा तेल घालून हे व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. आणि पीठ आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, कारण लगेच जर आपल्याला पराठे लाटायचे असेल तर पीठ मळणं आवश्यक आहे. त्यानंतर गॅसवरती मी तवा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे आणि लगेचच पराठे लाटायला घेतलेले. तर एक छोटासा गोळा घेतलेला आहे, साधारण चपाती बनवतो त्या पद्धतीचा मी एक गोळा असा घेतलेला आहे. आणि कोरड्या पिठामध्ये आपल्याला तो असा व्यवस्थित बुडवून घ्यायचा आहे. म्हणजे कोरडं पीठ आपल्याला इथे लागतंच, कारण जर पीठ नाही लावलं तर पराठा पोलपाटला लटकतो, खाली चिकटतो. त्यामुळे जास्तच इथं कोरड्या पिठाचा वापर आपल्याला करायचा आहे आणि हलक्या हाताने आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. जर जोरात लाटला तर पराठा साईडने असा चिरण्याची शक्यता असते, तर त्यामुळे हलक्या हाताने पराठा आपल्याला इथे लाटून घ्यायचा आहे. तर बघा मैत्रिणींनो, इथे पराठाही आता आपला लाटून झालेला आहे. त्यानंतर पराठा आपल्याला आता तव्यावरती शेकून घ्यायचा आहे. तवाही आपला तापलेला आहे. तव्यावरती सुरुवातीला आपल्याला तेल घालायचं आहे, म्हणजे पराठा तव्याला चिकटत नाही, त्यामुळे तेल घालून घ्यायचं आहे, पराठा घालायचा आहे आणि वरतून पुन्हा आपल्याला तेल घालून एक दोन मिनिटासाठी असं उलट पालट करत पराठा छानसा असा आपल्याला शेकून घ्यायचा आहे. आणि मला अजून एक सांगायचं आहे महत्त्वाचं मैत्रिणींनो, पराठा आपल्याला हाय फ्लेमवरतीच शेकून घ्यायचा आहे. जर तुम्ही लो टू मीडियम फ्लेमवरती शेकला तर पराठा कडक होतो, त्यामुळे हाय फ्लेमवरतीच पराठा व्यवस्थित असा उलट पालट करत दोन्हीही साईडने तेल, तूप किंवा बटर लावून जरी शेकला तरीही चालेल. तर बघा मैत्रिणींनो, आपला पराठा इथे मस्त शेकून झालेला आहे. एका जाळीवरती मी काढून घेतलं आहे आणि याच पद्धतीने सर्व पराठे मी इथे आता बनवून घेणार आहे. तर बघा आता पराठे बनवून झालेत आणि एका डिशमध्ये मी पराठे सर्व केलेले आहे. बघा किती सुंदर कलर आलेला आहे आणि चव तर अगदी भन्नाट आलेली आहे. तर मैत्रिणींनो, टोमॅटो सॉस आणि शेजवान चटणीबरोबर मी हे पराठे सर्व केलेले आहे. तुम्ही दह्याबरोबर सर्व केले तरी चालतील. आणि बघा, दही न घालता पराठे अगदी नरम होतात. तर मैत्रिणींनो, रेसिपी आवडली असेल तर छान कमेंट करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला भेटू अशाच एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.